नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया की थंबनेलवर बघितलंच असेल की नव्वद टक्के नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थ्याकडून चुका झालेल्या आहेत, मिस्टेक झालेले आहेत. तर आता त्यांनी काय करावे घाबरून न जाता. आता बऱ्याच विद्यार्थ्याचे आणि पालकांचे मला रोज सतत कॉल येत आहेत की सर आमच्याच्याने स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, सर आमच्याच्याने हा डॉक्युमेंट अपलोड दुसरा अपलोड झालेला आहे, सर आम्ही रिसिप्टच अपलोड केलेली आहे, तर आता पुढं काय करायला पाहिजे. आणि विद्यार्थी आणि पालक जे काय आहे जे दोन दोन तीन तीन वर्षापासून रिपीट करत आहेत असे विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत. पण मला माझं प्रत्येकाला सांगणं असेल की कोणत्याही विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता नीटची जी काही परीक्षा आहे त्यावरती फोकस करा, स्टडी करा, अभ्यास जास्तीत जास्त करा आणि वेळ जास्तीत जास्त अभ्यासाकडे द्या. कारण की विद्यार्थी घाबरून न जाता आता नीट फॉर्ममध्ये काही विद्यार्थ्यांचं स्पेलिंग मिस्टेक असेल, काही विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट अपलोडिंग असेल ते मिस्टेक असेल, काही विद्यार्थ्यांचं आधार कार्ड अपडेट नसेल, काय म्हणजे ई टी सी इतर काही पर्याय हे असते. काही विद्यार्थी ईमेल I D wrong असेल, काही विद्यार्थ्यांचा मोबाईल नंबर रॉंग असेल, ह्या काही गोष्टी असतील. तर यावरती पर्याय काय आहे, तर जास्त घाबरून न जाता म्हणजे बघा जी काही एन टी एने जी काही डेट दिलेली आहे, जे डेट एंड झाल्यानंतर जे एक महिन्याचा कालावधी तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरायला दिलाय, त्यानंतर एक चार ते पाच दिवसासाठी करेक्शन विंडो ओपन होत असते. करेक्शन विंडो म्हणजे याचा अर्थ काय, जो तुम्ही फॉर्म भरला तो एडिटसाठी ऑप्शन होतो, म्हणजे ते परत जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे ते परत तुम्ही एडिट करू शकता, पण त्यामध्ये सुद्धा लिमिटेशन आहे, प्रत्येकच गोष्ट तुम्ही ही एडिट करू शकत नाही. जसं एक्झाम्पल असेल तुमचा मोबाईल मोबाईल नंबर असेल किंवा ईमेल I D असेल तर ह्या गोष्टी तुम्ही परत चेंज करू शकत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल त्यांना प्रत्येकाने एक सांगणं असेल, ईमेल I D आणि मोबाईल नंबर जोपर्यंत नीट परीक्षा होत नाही, जोपर्यंत तुम्हाला त्यावरती अपडेट येईल असेच नंबर जो की चालू असेल असेच नंबर आणि ईमेल I D ही तिथे मेन्शन करा. तुमचे बाकी डॉक्युमेंट अपलोडेशन असेल किंवा स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल ह्या गोष्टी असतील तर ह्या गोष्टी नंतर सर्व जेव्हा करेक्शन विंडो ओपन होईल, जेव्हा नीट परीक्षेचं जेव्हा फॉर्म ही एंड झाल्यानंतर जेव्हा करेक्शन विंडो ओपन होईल तेव्हा सर्व गोष्टी आपल्याला करता येतील. जास्त विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता नीटच्या परीक्षेच्या तयारीला लागा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. आणि या गोष्टीकडे लक्ष द्या, जी काही अपडेट असेल नीटची ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. नवीन जर असाल एक वेळेस तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.